पैलवान संतोष गरुड आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि आदरणीय कंधारे साहेब आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत.
हितेश सोनवणे चंद्रपूर ब्रॉन्झ पदक.
उद्योगपती निखिल दादा कंद उपस्थित होत आहेत, आपलं हार्दिक स्वागत आहे.
चला FINAL. ज्ञानेश्वर देसाई कोल्हापूर शहर, प्रवीण हरनावळ पुणे जिल्हा.
पार्थ कंधारे विजयी. दोन्ही पैलवानांनी इथंच थांबायचंय, मेडल सेरेमनी लगेच होणार आहे.
या ठिकाणी उपस्थित होत आहेत प्रज्वलजी पवार, आपलं मनापासून हार्दिक स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्तीनंतर विवेक चौगले कोल्हापूर लाल कास्टूम, ओंकार लोंढे सांगली निळा कास्टूम. ए थांबा.
चालू कुस्तीनंतर आशफाक तांबोळी सोलापूर जिल्हा लाल काशूम वर्चेस मकरंद चव्हाण छत्रपती संभाजीनगर निळा काशूम पैलवानांनी तयार राहायचंय.
विवेक चौगले, विवेक चौगले तयार राहा, चल लवकर. ओंकार लोंढे, ओंकार लोंढे सांगली.
उपस्थित होत आहेत उद्योगपती रोहन शेठ बारगडे, आपलं स्वागत आहे.
आदरणीय योगेशजी दळवी, विनोद भैया शिंदे अतिथी मान्यवरांचं स्वागत आहे. विनंती आहे आपण स्थानापन्न व्हावं. आदरणीय सुधाकरजी मोरे साहेब आपलं स्वागत आहे. विनंती आहे आपण मंचावरती यावं. यानंतर आता त्रेसष्ट किलो वजनी गटाचे या ठिकाणी आपण मेडल्स प्रदान करणार आहोत. या ठिकाणी उपमहाराष्ट्र केसरी पैलवान संतोषजी गरुड, मी आपणाला विनंती करतो मेडल्स प्रदान करण्याकरिता आपण समोर यावं. आदरणीय आदरणीय बाळासाहेबजी काकडे आपल्याला विनंती आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय गणेश बापू कुटे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी कामगार आघाडीचे अध्यक्ष जयेशजी शिंदे आपल्याला विनंती आहे या ठिकाणी मेडल्स देण्याकरिता आपण समोर यावं. या ठिकाणी तृतीय क्रमांक अर्थात ब्रॉन्झ मेडल अनुज सरबान अमरावती,
आणि साठ किलो मध्ये ज्ञानेश्वर
तृतीय क्रमांक ब्रॉन्झ मेडल संतोष सरगर सोलापूर, रौप्य पदक यशराज जाधव सातारा आणि सुवर्ण पदक पार्थ कंदारे पुणे शहर.
ज्ञानेश्वर देसाई प्रथम गोल्ड सुवर्ण पदक प्रवीण हरनावळ रौप्य पदक.
या चारही मल्लांना आम्ही विनंती करतो आपण मेडल स्वीकारण्याकरिता या ठिकाणी यावं. महाराष्ट्र राज्यातील पहिली पहिली ग्रीको रोमन अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा.